हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर गजानन महाराजांचे शेगावचे भरपूर व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नेहमीच शेअर करतच असते. तर हे बघा, बाजूने किती छान ट्रेन चालली आहे ना. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करते कृष्णाजीचा मळा. तर गजानन महाराजांचं मंदिर आहे त्यापासून अगदी जवळच पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर, अगदी पायी पायी बरं का, असं अगदी जवळच हा कृष्णाजीचा मळा आहे. मंदिराच्या मागच्या साईडला ट्रेन जाते आणि त्याच्याच मागच्या साईडला पुलाच्या खालून जायला अशी जागा आहे आणि बस त्याच्या अगदी जवळच हा मळा आहे कृष्णाजीचा. आणि कृष्णाजीचा मळाच्या आधी पण मी एक दोन व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहेत, तर तुम्ही ते नक्की बघितलेच असतील. तर चला मग, आलेला आहे कृष्णाजीचा मळा. आणि हे बघा किती छान असं मळ्यामध्ये झाडं लावलेले आहेत. आणि इथे नेहमी आम्ही जेव्हा पण आलो ना तर आम्हाला नेहमी ऊस लावलेलाच दिसला. तर इथे गजानन महाराजांची विशेष कृपा आहे. इथे भरपूर असे गजानन माऊलीने त्यांचे लीला दाखवले आहेत. तर हा तो मळा आहे बघा किती बहरलेला असतो. इथे कायम पाणी राहील, कधीही काम पाण्याची कमी होणार नाही असं माऊलींनी इथे आशीर्वाद दिलेला आहे. आणि इथे भरपूर असं हिरवच असतं, उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, अगदी कायम असं हिरवच असतं. आणि हे बघा आता आजूबाजूला इथे सगळं पॅकिंग केलेलं आहे, आधी हे पॅक नव्हतं. तर हे बघा मध्ये एंट्री केल्याबरोबर पाय आधी चप्पल वगैरे काढल्यानंतर थोडं मध्ये गेलं की पाय धुण्यासाठी पाण्याची व्यवस्था आहे आणि पिण्याच्या पाण्याची सुद्धा आहे. आणि हे बघा इथे आहे अगदी झाडाला पूर्ण पॅक केलेलं आहे, आजूबाजूला असे छान झाडंही लावलेले आहेत. खूप सुंदर असं वातावरण आहे. इथे तुम्ही सकाळी या, दुपारी या किंवा संध्याकाळी, इथे अगदी गारच वाटतं बरं का. अगदी मस्त असं छान असं रम्य असं वातावरण आहे. माऊलींचे अर्थातच माऊलींचे इथे पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. तिथे कुठेही त्यांच्या मंदिरामध्ये, कोणत्याही मंदिरात गेलं ना तर तिथे अगदी प्रसन्न आणि मंत्रमुग्ध असं वातावरण असतं. आपण तिथे अगदी मग्न होऊन जातो, असं खूप सुंदर असं वातावरण असतं. आणि हे बघा इथे गजानन माऊलींचा किती सुंदर असा फोटो आहे आणि त्यांच्या पादुकासुद्धा आहेत. तर बघा हा फोटोसुद्धा असा आहे, आपण कुठल्याही अँगलने बघितलं ना तर माऊली आपल्याकडेच बघताय असं वाटतं. तुम्ही ह्या कोपऱ्यातून बघा किंवा समोरून किंवा त्या कोपऱ्यातून साईडने कुठून कुठेही बघितलं ना तरीसुद्धा माऊली आपल्याकडेच बघताय असं वाटतं. आणि अगदी स्माईल अगदी छान असते माऊलींचा, अगदी प्रसन्न चेहरा असतो, आपल्याशी हसताय असंच आपल्याला वाटतं. असं हे खूप सुंदर असं मंदिर आहे गजानन माऊलींचं, कृष्णाजीच्या मळ्यामध्ये बांधलेलं अगदी खूप सुंदर.
तर हे बघा किती छान असा माऊलींचा प्रसन्न असा चेहरा आहे, आहे की नाही. आणि ह्या आहेत त्यांच्या पादुका. तर इथे सुद्धा स्वच्छता अगदी अप्रतिम असते बरं का, अगदी काडी कचरा काहीही नसतं, अशी अगदी छान अशी स्वच्छता असते. आणि आता हे बघा त्याच्याच शेजारी आहे इथे महादेवाचं खूप छान असं छोटंसं मंदिर. आणि ही जी महादेवाची पिंड आहे ना, तर ही प्रत्यक्ष प्रगटलेली पिंड आहे. हे बघा हीच ती. आधी इथे सगळं ओपन होतं, म्हणजे मध्ये आपण जाऊन दर्शन घेऊ शकत होतो आणि त्या पिंडीला सुद्धा आपण हात लावू शकत होतो, पण आता पूर्ण पॅक केलेलं आहे, आता मध्ये नो एंट्री असं आहे. आणि मधलाही एक व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर केलेला आहे, पूर्ण आम्ही पिंडीला हात लावून नमस्कार करताना, तर कदाचित तो तुम्ही बघितला असेलच. तर हे बघा इथे सुद्धा किती छान अशी स्वच्छता आहे, आजूबाजूला एकही काडी किंवा कचरा नाहीये, खूप सुंदर असं आहे हे मंदिर सुद्धा. आणि इथे कृष्णाजीच्या मळ्यामध्ये गजानन माऊलींनी जे पण चमत्कार केले, ज्या पण लीला केल्या, तर त्या सगळ्या इथे लिहिलेल्या आहेत. आणि हे बघा इथे हा पूर्ण असा एक फोटो दिलेला आहे, जळत्या पलंगावरती जी प्रचिती आली होती ना ब्रह्मगिरीला, तर तो पूर्ण असा खूप छान असा फोटोसुद्धा आहे आणि ती पूर्ण माहिती आहे. तर खूप छान असं आहे, आपल्याला सगळी माहिती तिथेच मिळते. आणि आता इथे पूर्ण गार्डन पॅक केलेलं आहे त्यांनी, मध्ये आता नो एंट्री. आम्ही आधी जेव्हा दोन तीन वेळेस आलो तर हे पूर्ण ओपन होतं, मध्ये सुद्धा आम्ही फोटोशूट केलेला आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. पण आता सगळं काही पॅक केलं आहे आणि साईडला सुद्धा भरपूर असं मोठं काम चालू आहे, भविष्यात खूप छान असं करणार आहेत बहुतेक तिथे. आणि मागच्या साईडला सुद्धा आहेत कुठल्या तरी पादुका, पण त्यांच्या तिथे नावं नव्हते. मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे तुमच्याबरोबर, तर पूर्णच आहे ते. आता मध्ये एंट्री नसल्यामुळे मी फक्त लांबूनच तुम्हाला दाखवू शकते. आणि हे बघा इथे खूप छान असं वाटतंय गार्डन, अगदी गार वाटतंय मस्तपैकी. आणि इकडे पण शेती आहे भरपूर, असा मळा खूप मोठा आहे, मळा वगैरे, पाण्याचं इथे काहीही कमी नाही आहे. आणि हे बघा इथे खूप छान असे झाडं लावलेले दिसत आहे आता भरपूर असे, तर आताच लावलेले आहेत बहुतेक करून, त्या मागच्या वेळेस नव्हते. तर हे बघा खूप मोठं असं जागा वगैरे आहे आणि खूप छान झाडांचं कामही चालू आहे. जेव्हा पण हे झाडं मोठे झाल्यानंतर खूप छान असं वाटेल. आणि हे बघा लांबूनही माऊलींचा फोटो आपल्याला दिसतो, आपण कितीही लांब उभं राहिलो ना तर कुठूनही माऊलींचा, हे बघा आहे की नाही, माऊलींचा हा फोटो आपल्याला दिसतोच आहे की नाही. तर खूप छान अशी ह्या मंदिराची व्यवस्था आहे की आपल्याला कुठूनही माऊलींचं दर्शन घेता येईल. आपण पूर्ण जेव्हा आपण गोल राऊंड मारत असतो ना, तर तेव्हा माऊली दिसतात बघा, मागे दिसतंय की नाही माऊलींचा फोटो, तर खूप सुंदर असं आहे. आणि ह्या ह्या झाडाखाली बरेच जण बसतात, गार वाटतं. आणि फक्त तेवढाच पोर्शन मोकळा केलेला आहे की झाडाखाली जाऊन बसू शकतील असे वटवृक्षाखाली. तर हे बघा, आणि इथे सुद्धा ही शेड वगैरे टाकलेले आहे. बरेच लोक इथे काही नवस वगैरे फेडतात, कारण मागे एक एक दोन वेळेस वरणबट्टीचं जेवणही काही लोकांनी आणलेलं होतं, तर तिथे काही नवस वगैरे असेल बहुतेक माऊलींना केलेला, तर तिथे ते जेवण वगैरे चालू होतं. तर हे आहे ते झाड खूप मोठं, माऊली ह्याच झाडाखाली बसायच्या आणि खूप जुनं असं झाड आहे, खूपच मोठं आहे. आणि कुठूनही बघा तुम्ही माऊली आपल्याला दिसताय बघा, इथे इतक्या लांब उभे आहे मी तरीसुद्धा माऊलींचं दर्शन होतंय, माऊलींचा फोटो दिसतोय, खूप सुंदर असं वाटतं. आणि ग्राउंडमध्ये फिरताना बघा इतकं गारवा वाटतो ना, सगळे अगदी छान मंत्रमुग्ध होऊन जातात, अगदी बसलेले असतात. किती पण वेळ बसलं ना तरी असं मन समाधानी होत नाही. भरपूर लहान मुलं वगैरे मस्त उड्या मारताय, खेळताय, किती छान वाटतंय बघा. इथून सुद्धा माऊलींचा फोटो दिसतोय, भरपूर लांबूनही असं दिसतंय, खूप छान असं आहे. तर मी जेव्हा आधी व्हिडिओ तुमच्याबरोबर एक शेअर केलेला आहे कृष्णाजीच्या मळ्यातला, तर तिथे एवढं सगळे काही पॅकिंग नव्हती केलेली, ग्राउंड पूर्ण ओपन होतं, अगदी पूर्ण पूर्ण असं ओपन आहे. तर तेव्हा अगदी फुल कुठेही जाता येता येत होतं, धावता येत होतं. पण बहुतेक आता कसं कोणी काही काडी कचरा करत असतील, तिथे जेवण वगैरे काही करत असतील, तर त्याच्यामुळे हे पूर्ण त्यांनी पॅक केलेलं आहे. आणि आजही बघा किती गर्दी आहे, भरपूर अशी गर्दी आहे. आणि कसं आता सुट्ट्या वगैरे आहेत त्याच्यामुळे बऱ्याच जणांना आवडतं इथे यायला. अगदी जवळच आहे ना कृष्णाजीचा मळा, की आपल्याला खूप टाईम लागतो असंही नाही, अगदी जवळ आहे. माऊलींच्या मंदिरापासून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर असा हा आहे. आणि हे बघा, हे पूर्ण असं म अशा पद्धतीने मंदिर आहे आणि खूप छान असं वाटतं प्रत्येकाला तिथे ते वाचावंसं वाटतं की तिथे काय लिहिलेलं आहे म्हणून. आणि कारण बऱ्याच लोकांना माहिती नसतात माऊलींच्या लीला, कारण खूप लांब लांबचे लोक आले आहेत. असंच नाही की महाराष्ट्रातलेच येत आहे माऊलींच्या दर्शनाला, तसं नाही, तर भरपूर अशी इतरही लोक येतात. तर त्यांना हिंदी बोलणारे असतात, त्यांना बऱ्याचपैकी मराठी माहिती नसतं, तर ते विचारतातही की काय आहे म्हणून. तर त्यांच्या लीला वगैरे विषयी कुठे काय आहे, तर कदाचित माझ्या व्हिडिओच्या मार्फत त्यांच्यापर्यंत बऱ्याच गोष्टी पोहोचत असतील. पण कशी ना आपली मराठी लँग्वेज आहे त्यांच्यापर्यंत पोचते की नाही काय माहिती. तर बरेच काही वयस्कर लोक असतात, त्यांना इथपर्यंत येऊ शकत नाही, त्याच्यामुळे मी हे बरेच व्हिडिओ शेअर करतच असते माऊलींचे, की त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ पोचावेत. तर त्याच्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ नक्की शेअर करा.